मी बी एस सी ॲग्री करते सेकंड इयरला, इथं विळदघाटमध्ये करते, नगर जिल्ह्यामध्ये. माझ्या बाबांनी सगळं केलं, कर्ज केलं, माझ्या शिक्षणासाठी सुद्धा त्यांनी व्याजाने पैसे काढून माझ्या शिक्षणाला भरले होते. मी बाहेर राहते, हॉस्टेलवर राहते, पण माझी मला माहिती आणि माझ्या कुटुंबाला माहिती का त्यांनी माझ्या शिक्षणासाठी कुठून कुठून पैसे खर्च केले होते, कसं कसं कर्ज काढून त्यांनी माझ्या शिक्षणासाठी पैसे खर्च केले होते. परंतु आज दुर्दैवाने ते इथं नाहीत. त्याचं कारणसुद्धा या सरकारला मी ठरवते, कारण की आपला भारत देशाला कृषीप्रधान नुसतं म्हणण्यात येतं, पण कृषीप्रधान देश असून देखील हे सरकार काहीच पाऊल उचलत नसल्यावर अशा अनेक घरातून जवळजवळ सगळा सगळा देश आपला शेतीवर जगतो. परंतु मग याचं काहीतरी झालं पाहिजे, शेतकऱ्याला काहीतरी मिळालं पाहिजे. आज शेती करायची म्हणल्यावर आधी घालावं लागतं शेतकऱ्याला स्वतःच्या घरातून, तेव्हा कुठे शेती हातात येते. त्याच्यानंतरही शेती केली तरी सुद्धा ती परवडत नाही आणि याच्यामुळे कर्ज कर्जमाफीचे आश्वासनं शेत शेतकऱ्याला दिले सरकारने, परंतु तरीही काही झालं नसता. त्यामुळे आज माझ्या वडिलांनी हे पाऊल उचललं, परंतु ते फक्त माझ्या कुटुंबासाठी नाही उचललेलं. त्यांनी जाता जाता एवढंही सांगितलं, फक्त मी एकटा नाही तर अशा अनेक कुटुंब आहेत शेतकरी ज्यांच्यावर अनेक कर्ज आहेत, त्यांचंसुद्धा कर्ज माफ झालं पाहिजे, एवढीच त्यांची शेवटची इच्छा होती. आणि माझीसुद्धा अशीच इच्छा आहे की जी वेळ माझ्या कुटुंबावर आली, ज्याप्रमाणे माझा बाप गेला तसा इतर कुणाचाही बाप जाऊ नये, एवढीच माझी इच्छा आहे.